संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो पाहिलेत? हे हृदय पिळवटून टाकणारे आणि आरोपींचं क्रौर्य दाखवणारे फोटो मिळालेत mahesh kedarच्या मोबाईलमधून. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाची तीव्रता चार मार्च रोजी जनतेसमोर आली ते व्हायरल झालेल्या या फोटोंच्या माध्यमातून. संतोष देशमुख यांना किती क्रूरपणे ठार करण्यात आलं हे पाहून अवघा महाराष्ट्र फक्त हळहळत नाही तर जनतेच्या तीव्र भावनेतून अखेर dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागला. जेव्हा संतोष देशमुखांना अमानुष मारहाण केली जात होती तेव्हा हाच mahesh kedar निर्लज्जपणे त्या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ शूटिंग करत होता, सेल्फी काढत होता आणि जोराजोरात हसतही होता. त्याचा मोबाईल पोलिसांना सापडला आणि तो अनलॉक करताच त्यातले व्हिडिओ पाहून पोलीस सुद्धा चक्रावले. त्याच mahesh kedarबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. बरं, महेश केदारच का, तर sudarshan ghule, प्रतीक घुले या भावांबद्दल आणि इतर आरोपींबद्दल आणि त्यांच्या या घटनेतल्या रोलबद्दल सगळ्यांनीच लिहिलंय. आम्ही सुद्धा त्यावरती व्हिडिओ केलेत. पण संतोष देशमुखांना मरेपर्यंत मारहाण होत असताना क्रूरपणे दात विचकटणाऱ्या mahesh kedarबद्दल फारसं लिहिलं गेलं नाही. याच नराधम राक्षसी mahesh kedarबद्दल काही तथ्य इथं मांडण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे प्रफुल्ल शिंदे. जो दूसरों के खून को पानी समझकर बहाता है वो अपने गंदे कर्मों की आग में इसी तरह जल जाता है, अशा आशयाचा एक डायलॉग प्रसिद्ध आहे. अगदी त्याची प्रचिती यावी असा घटनाक्रम santosh deshmukh यांच्या हत्येनंतर आरोपींच्या बाबतीत होताना पाहायला मिळतोय. म्हणजे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुखांचं दुपारी साडेतीनच्या आसपास अपहरण झालं. त्यांना हालहाल करून मारण्यात आलं आणि त्याच काळ्या स्कॉर्पिओतनं आरोपी पळाले आणि फरार होताना ते एका सीसीटीव्हीत कैद झाले. ते कसे आणि कोणत्या मार्गाने पळाले आणि पोलिसांनी त्यांना कसं पकडलं याबाबतचा एक डिटेल व्हिडिओ आपण तो केलेला आहे. आता पोलिसांनी एक एक करून या आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यानंतर आका म्हणजेच walmik karad पुणे पोलिसांना शरण आला. त्यानंतर आरोपी पळताना जी स्कॉर्पिओ सोडून गेले त्यातनं पोलिसांना काही मोबाईल सापडले, काही शस्त्र ज्यावर संतोष देशमुख यांचं रक्त होतं ती हत्यार सापडली, शर्ट सापडले, काही आधार पॅन कार्ड सापडली वगैरे वगैरे. आता जे फोन सापडले त्यातल्या mahesh kedarच्या फोनला जेव्हा अनलॉक केलं गेलं तेव्हा त्यात एकंदरीत सहा व्हिडिओ शूट केले गेले होते. त्या सहा व्हिडिओत आरोपी संतोष देशमुखांना मारहाण करताना, त्यांचे शर्ट काढताना, त्यांना अर्धमेलं करताना, लघवी करताना आणि सेल्फी काढताना पाहायला मिळालेत. आता हा mahesh kedar कोण याबाबत फार कमी लोकांना माहिती आहे. म्हणूनच या mahesh kedarचाही घाणेरडा चेहरा लोकांसमोर यावा या उद्देशानेच हा व्हिडिओ करावा असं Gheun Taakच्या टीमनं ठरवलं. चार मार्च दोन हजार पंचवीस साली जी चार्जशीट मीडियात आली त्यात या mahesh kedarबद्दल काही तथ्य मांडण्यात आली आहेत. महेश सखाराम केदार हा ऊसतोड कामगार असल्याचं पोलिसांच्या चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय. विष्णू महादेव चाटे हा गुत्तेदार आहे असं चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय. आता याच विष्णू चाटेच्या संपर्कात हा mahesh kedar आला तेव्हा त्याच्या नावावरती काही गुन्हे सुद्धा दाखल होते. म्हणजेच त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती जी बाब घुले ब्रदर्स आणि विष्णू चाटे यांच्या पथ्यावर पडणारी होती.
ऊसतोड कामगार असल्याने बेताचीच कमाई होत असणार आणि त्याला पैशाचा मोह दाखवला की आपण सांगू ते काम हा करणार हे सांगायला त्यांना आकाची गरज भासली नाही. कॉमन सेन्स वापरत त्यांनी महेश केदारला आपल्या धंद्यात सामील करून घेतलं आणि मग महेश केदारही जे काम पडेल ते बरहुकूम करू लागला. कोणाला उचलायचं असो, कोणाला धमकी द्यायची असो, कुठे खंडणी मागायला जायचं असो किंवा आणखीन काहीही, महेश केदारला फक्त पैसा दिसत होता आणि आकाच्या शब्दाला असलेली बीड जिल्ह्यातली किंमतही त्याला माहिती होती. आकाच्या आकाचा आकाला असलेला पाठिंबाही तो उघड्या डोळ्याने पाहत होता. त्यामुळे बीडमध्ये आकाचं कोणीही काहीही वाकडं करू शकणार नाही हेही त्याला माहिती होतं. त्यातनंच मग ज्यावेळेस आवादा कंपनीकडून खंडणी मागायची असा निर्णय जेव्हा आकाने घेतला आणि खंडणीच्या आड येणाऱ्या संतोष देशमुखला संपवायचं असा जेव्हा आकाचा निर्णय झाला तेव्हा बरं वाईट याची तमा न बाळगता हाच mahesh kedar प्रतीक आणि sudarshan ghule, Sudhir Sangle, Krishna आंधळे आणि जयराम चाटे यांच्यासह त्या काळ्या स्कॉर्पिओत होता. आणि जेव्हा संतोष देशमुख यांची गाडी टोलनाक्यावरती नऊ डिसेंबर रोजी आली तेव्हा त्यांच्या गाडीतनं संतोष देशमुखांना उचलून त्यांचं अपहरण करणं आणि त्यांना जीवे मारण्याच्या सर्व घटनाक्रमात महेश केदारचा सक्रिय सहभाग होता. संतोष देशमुखांना जेव्हा मारहाण करण्यात येत होती तेव्हा दुसऱ्या गावातल्या काही बुजुर्ग मंडळींनी त्यांना ओळखलं होतं आणि हा देवमाणूस आहे, याला मारू नका असंही ती मंडळी या नराधमांना बोलल्याची सुद्धा माहिती मिळते. मात्र संतोष देशमुखांना चिचोली माळेश्वर जवळच्या एका माळरानात नेण्यात आलं आणि मग पुढे काय झालं हे वेगळ्याने सांगायची गरज नाही. आणि या सगळ्या घटनाक्रमात mahesh kedar हिरहिरीनं पुढं होता. जेव्हा संतोष देशमुख विव्हळत होते तेव्हा आणि जेव्हा ते अर्धमेले झाले होते आणि जेव्हा sudarshan ghule मी तुझा बाप आहे असं सांगत होता तेव्हा आणि प्रतीक घुले त्याच्या तोंडावरती लघवी करत होता तेव्हाही हसत सेल्फी काढणारा हाच तो mahesh kedar. सांगण्याचा मुद्दा हा आहे की वयाच्या एकविसाव्या वर्षी म्हणजे या साऱ्या आरोपींचं वय पाहता ते एकवीस ते सव्वीस या वयोगटातले आहेत. हे वय म्हणजे लाथ मारेन तिथे पाणी काढेन अशा गरम रक्ताचं असतं. मग याच वयात वाल्मिक सारखे अण्णा दैवत बनतात, गळ्यातले ताईत बनतात आणि याच अण्णाचा आदेश बरहुकूम पाळला जातो. आणि मग हे असे हैवानी चेहरे माझ्या निष्पाप रक्ताचा सडा पाडताना, हसताना, सेल्फी काढताना सुद्धा पाहायला मिळतात. mahesh kedar अशाच क्रौर्याची परिसीमा गाठत होता. ते म्हणजे आपलं कोणीही काहीही वाकडं करू शकणार नाही या भावनेतनं किंवा अण्णा आपल्याला काहीही होऊ देणार नाहीत या उद्दामातनं. मात्र ऊपरवाले के घर में देर है अंधेर नहीं किंवा ऊपरवाले की लाठी में आवाज नहीं होती हे मात्र अण्णांना दैवत मानणारा mahesh kedar विसरला. आणि आज बीडच्या तरुणाईच्या गळ्यातल्या ताईत अण्णा म्हणजेच वाल्मिक कराडही मकोकाच्या जेलमध्ये बंद आहे आणि त्याचे चेलेही. mahesh kedar कोण हा प्रश्न ज्यांना पडला असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ कदाचित झोप उडवणारा असेल. आणि बीडच्या तरुणाईला एक सांगणं आहे की शिका आणि संघर्ष करा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीला कायम लक्षात ठेवा आणि त्या मार्गाने वाटचाल करा, तुम्हाला कधीही निराश व्हावं लागणार नाही. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.